मित्रांनो नमस्कार. काल आपण सगळ्यांनीच ऐकलं आणि पाहिलं असेल की सांगलीचा एक हर्षल पाटील नावाचा तरुण याने आत्महत्या केली. तो गुत्तेदारी करायचा, ज्याला आपण गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टर म्हणतो, आणि जलजीवन मिशन या अंतर्गत जी कामं होतात त्याची 1 कोटी 40 लाखाची त्याची बिलं थकीत होती आणि ही काम करण्यासाठी त्यांनी 65 लाख रुपयाचं कर्ज घेतलं होतं. शेवटी माणसाला एकदा काम घेतल्यानंतर ते पूर्णच करावं लागतं आणि काम जर पूर्ण करायचं असेल तर त्यासाठी पैसेही उभे करावे लागतात. कधी माणूस बँकेकडनं कर्ज घेतो, कधी खाजगी लोकांकडनं कर्ज घेतो, कधी कोणाकडे काही तारण ठेवून कर्ज घेतो. अशा वेगवेगळ्या पद्धतीने माणूस पैसे उभे करतो आणि ते काम करतो. त्याला अपेक्षित हे असतं की टप्प्याटप्प्यावरून का टप्प्याटप्प्याने का असेना, परंतु माझी कामाची बिलं येत राहतील आणि माझं काम पुढं चालत राहील. परंतु या बाबतीमध्ये तसं काहीच घडलेलं दिसत नाही आहे. 1 कोटी 40 लाख रुपयेचं बिल थकीत आणि ते कधी मिळणार आहे याच्याबद्दलची कसलीच खात्री नसणं आणि 65 लाख रुपयेचं कर्ज डोक्यावरती असणं आणि कदाचित ज्यांच्याकडनं यांनी पैसे घेतले असतील त्यांचा तकादा चालू असेल की आमचे पैसे आम्हाला कधी मिळतील किंवा परत द्या म्हणून. आणि या सगळ्या मानसिक घालमेलीमध्ये हर्षल पाटील यांनी टोकाचं पाऊल उचललं. फक्त 35 वर्ष वय होतं. आता 35 वर्ष वय हे अतिशय उमेदीचं असतं, भविष्याकडे आशेने पाहणारं हे वय असतं आणि या वयामध्ये हर्षल पाटील यांना हे पाऊल उचलावं लागावं, हे टोकाचं पाऊल उचलावं लागावं, हे अतिशय खेदजनक आहे. याला एकूणच जर आपण पाहिलं तर सरकारी व्यवस्था, यंत्रणा ही जबाबदार आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. अर्थात आत्महत्या करणं किंवा आपला जीव संपवणं हे काही योग्य पाऊल नाही, त्याचं समर्थन कुणीच करू शकत नाही आणि कुणी करूही नये. कारण आपण यातनं सगळ्यातनं सुटका करून या जगातनं जातो, पण आपल्या भोवतीची जी लोकं असतात ती सगळी याच्यामध्ये कायमची अडकतात. आपली पत्नी असते, आपली मुलं असतात. एका माऊलीला आपण अतिशय विश्वासाने आपल्या घरी आणलेलं असतं, जी आपली पत्नी असते, की सुखाचा संसार होईल, जीवनभर मी तुझी साथ देईल, अशा पद्धतीचं तिला आपण आश्वस्त करून आपल्या कुटुंबामध्ये आणलेलं असतं आणि तिला असं अर्ध्यावरती एकट्यावरती सोडून जाणं हे कधीच समर्थनीय असू शकत नाही. आपले आईवडील आहेत, म्हणजे ज्या लेकराला अंगा खांद्यावरती खेळवलं त्या लेकराचा त्याला खांद्यावरती घेऊन स्मशानभूमीपर्यंत जाताना पाहणं हे कुठल्याही आईवडिलासाठी क्लेशदायक असतं. आपले भाऊ असतात, आपले आप्तस्वकीय असतात, आपला मित्रपरिवार असतो आणि या सगळ्यांना दुःखात लोटून न भरून निघणारी हानी या सगळ्यांची करून आपण या जगातनं निघून जाणं हे खरोखर चांगलं नाही. हे कुणीही करू नये आणि ही कसल्याही पद्धतीने हे समर्थनीय नाही. माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, कसलीही परिस्थिती असू द्या, आत्महत्या करू नका, तुमचं जीवन तुम्ही संपवू नका. ईश्वराने एक आयुष्य दिलंय, ते भरभरून जगा. दुसरा जन्म मिळणार आहे का नाही माणसाचा हे आपल्याला माहिती नाही.
हा एक मिळाला आहे, याला पूर्णपणाने जगा. त्या ईश्वराला तुम्हाला या जगातनं घेऊन जाऊ द्या. तुम्ही स्वतःहून याच्यामध्ये काही करू नका. परिस्थिती आज अशी असते तर उद्या ती बदलत असते. हे कालचक्र आहे, हे गोल फिरत असतं. परत एकसारखे दिवस हे कधीच राहत नसतात. हे दिवस, आपला काळ हा कायम बदलता असतो. आज कठीण काळ असेल, परंतु उद्या हा काळ बदलेल आणि परत एकदा चांगला चांगला काळ आपल्या आयुष्यात येतच असतो. त्यामुळे आजच्या ह्या कालचक्रापुढे हतबल होऊन असं टोकाचं पाऊल कृपया उचलू नका. हात जोडून विनंती आहे, मेहरबानी करा आणि जगा. तुमच्या माघारी तुमचं कुटुंब जगणारच आहे ना, मग त्यांच्यासोबत तुम्ही जगा. तुम्ही जर त्यांच्यासोबत असाल तर कमीत कमी त्यांना हा तर आधार असेल की घरचा कर्ता आपल्यासोबत आहे, आपल्या पाठीशी आहे आणि हा जो काही संघर्ष आहे तो आपण मिळून करूया. तुमचा खूप मोठा आधार तुमच्या कुटुंबाला असतो. त्याच्यामुळे घरचा जर आधारच जर असा टोकाचं पाऊल उचलून या जगातनं निघून जाऊ लागला तर बाकीच्या लोकांनी काय करायचं, कसं जगायचं? त्यांना तर जगणंच भाग आहे. त्यामुळे तुम्ही कृपया त्यांचा आधार अशा पद्धतीने काढून घेऊन या जगातनं जाऊ नका. दिवस एकसारखे राहत नसतात, परत सांगतो. हा सगळा संयम, धीर, जिद्द, चिकाटी याचा हा सगळा खेळ आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर आपण ठेवल्या तर दिवस बदलायला माणसाचा वेळ लागत नाही. परंतु ही जी आत्महत्या झाली आणि ज्या कारणाने झाली त्याच्याकडे जर आपण पाहिलं तर हे अतिशय विदारक चित्र गुत्तेदारी या क्षेत्राचं आहे. मी गुत्तेदारी स्वतः केलेली आहे, त्यामुळे या पूर्ण प्रक्रियेची मला कुठंतरी माहिती आहे. आता बऱ्याच वर्षापासून ते मी करत नाही. मला वाटतं 10, 15, 20 वर्ष तरी झाले असतील की मी हे सगळं सोडून दिलं. परंतु या क्षेत्राची मला माहिती आहे, कारण मी या प्रक्रियेतनं गेलो आहे. आम्ही जेव्हा गुत्तेदारी करायचो ना, तेव्हा काय होतं की अधिकाऱ्यांची ओळखी असायच्या किंवा टेंडर निघायचे किंवा राजकीय लोकांनी सांगितलं जायचं आणि कामं मिळायची आणि ती कामं आम्ही करायचो. मग कामं झाल्याच्या नंतर काही कामाची बिलं ताबडतोबीने निघायची, काही कामाच्या बिलांना वेळ लागायचा. परंतु साधारणतः आर्थिक समतोल राखूनच कामं दिली जायची आणि त्यामुळे बिलही टप्प्याटप्प्याने काही काळामध्ये निघायची. दोन प्रकारची कामं असतात, प्लॅन्ड वर्क एक असतं, अनप्लॅन्ड वर्क एक असतं. प्लॅन्ड वर्कच्याला तर बजेटची उपलब्धता असते आणि ते पैसे निघतात, पण अनप्लॅन्ड वर्कच्या कामांना बऱ्याचदा बिलांना वेळ लागायचा. परंतु अशा पद्धतीचा त्रास जेवढा आजकाल त्रास होतो तेवढा होत नव्हता. आणि आमच्या काळामध्ये काय होतं की काम घ्यायला पैसे द्यावे लागत नव्हते. अधिकारी असतील किंवा राजकारणी असतील, ही मंडळी काम देण्यासाठी पैसे घेत नव्हते. काम मिळण्यासाठी पैसे देण्याची जी पद्धत आली महाराष्ट्रामध्ये ती पहिल्यांदा युती सरकारमध्ये आली. एक अतिशय मोठे OBC नेते आहेत जे त्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाचे प्रमुख नेते होते, त्यांनी ही पद्धत सुरू केली असं आमच्या ऐकण्यामध्ये आहे. आणि एक पुण्याचे खूप मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आडनावाशी साधर्म्य असणारं त्यांचं आडनाव आहे, त्यांनी ही पद्धत महाराष्ट्रामध्ये रुजू केली की मला काम द्या, त्याच्या बदल्यामध्ये मी तुम्हाला एवढे टक्के पैसे देतो. ही पद्धत तिथून सुरू झाली आणि युती सरकारमध्ये सुरू झालेली पद्धत नंतर जे आघाडी सरकार आलं त्याच्यामध्येही दोन सक्षम नेत्यांनी ही चालू ठेवली. त्यापैकी एक नेते जेलची वारी करून आलेले आहेत आणि दुसऱ्या नेत्याला जेलमध्ये आम्ही घालू म्हणून आता स्वतःच्या सोबत घेण्यात आलेला आहे, ज्यांच्याबद्दल पंतप्रधानांनी स्वतः भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, नंतर ज्यांना सोबत घेतलं गेलं. अशा या दोन नेत्यांनी आघाडी सरकारमध्ये सुद्धा ही जी परंपरा होती युती सरकारमध्ये एका नेत्यांनी चालू केलेली, ती परंपरा या दोघांनी आघाडी सरकारमध्ये पुढं चालू ठेवली आणि दोघांकडेही ते विभागही तसेच होते. तर त्याच्यामुळे बांधकाम विभाग आणि इरिगेशन ज्याला आपण म्हणतो यामध्येच गुत्तेदारी जास्त मोठ्या प्रमाणात चालते आणि दोन्ही विभाग या तीन नेत्यांमध्ये असल्यामुळे युती सरकारमध्ये त्यांच्याकडे होता आणि आघाडी सरकारमध्ये यांच्याकडे आले. त्याच्यामुळे मिस्टर 5% अशी एक प्रतिमा त्यावेळेस तयार झाली की काम देण्यासाठी 5% रक्कम ही घेतली जायची आणि काम दिलं जायचं आणि मग कॉन्ट्रॅक्टर काम करायचं आणि मग बिलं निघायची. आता तर हे 5%चं जे प्रमाण आहे, जे माझ्या ऐकण्यात आहे, माझ्या माहितीमध्ये आहे, हे आमदार आता कसं आहे की ज्या विधानसभा मतदारसंघाचा जो आमदार आहे त्याची तंबी असते अधिकाऱ्याने की मला विचारल्याशिवाय काम द्यायचं नाही. आणि मग आता तर मी असं ऐकतोय की आमदारच 10% रक्कम काम देण्यासाठीच घेत आहेत. 10%, कुठं 8%, जर बजेटचं काम असेल तर 10%, बजेटचं काम नसेल तर 8%, अशा पद्धतीची पद्धत ही काही मतदारसंघ अपवाद वगळता काही राजकारणी अजूनही त्याच्यामध्ये पडत नाहीत, त्या फंद्यामध्ये पडत नाहीत. त्यांना ही चिंदी चोरी करायला नको वाटतं. एक स्टँडर्ड राजकारण जे लोक करतात ती मंडळी ह्या भानगडीत पडत नाहीत. परंतु सर्रास आमदार आता 8 ते 10% रक्कम घेऊनच काम देतात. म्हणजे काम घ्यायलाच जर 10% द्यावे लागले, लक्षात घ्या, 1 कोटीचं मी काम घेतले, 8 लाख किंवा 10 लाख रुपये मला काम घेताना द्यावे लागले, ते तर माझे अडकले. त्याच्यानंतर पुन्हा प्रक्रियेसाठी पुन्हा पैसे द्यावे लागतात. मग जवळपास 15% 16% रक्कम ही मला काम घेण्याच्या अगोदरच माझ्या खिशातनं काढून घेतली जाते आणि मग उरलेल्या रकमेमध्ये मला काम करायचं असतं आणि त्याचीही बिलं कधी निघणार आहेत, पुन्हा बिल काढण्यासाठी पुन्हा वेगळे पैसे मी द्यायचे अशी अपेक्षा माझ्याकडनं केली जाते. एकूणच हे सगळं जर तुम्ही दुष्टचक्र जर पाहिलं तर हे प्रचंड मोठा खर्च हा गुत्तेदाराला आपल्या कामाच्यासाठी करावा लागतो. मग काय सुरू झालं की आता मला 100% काम जर भेटणार असेल तर मी 1 कोटीच्या कामाला अबोव भरतो. समजा मी 10% अबोव भरलं तर 1 कोटीचं काम 1 कोटी 10 लाखावरती जातं आणि वरचे 10 लाख हे सरकारच्या तिजोरीमधनं काढले जातात, आवश्यकता नसताना, गरज नसताना. आणि हे तुमच्या खिशातले पैसे आहेत, कारण तुम्ही टॅक्स पेयर आहात. तुमच्या टॅक्स वसुलीच्या माध्यमातूनच सरकारच्या तिजोरीमध्ये पैसा जातो. म्हणजे तुमचा पैसा सरकारच्या तिजोरीतून अप्रत्यक्षरित्या काढून तो आमदारांपर्यंत पोहोचवण्याचा हा एक मार्ग, उलटा मार्ग किंवा मंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याचा एक उलटा मार्ग हा सुरू केलेला आहे. सरळ तिजोरीतनं चोरी नाही करायची, वेगळ्या पद्धतीने चोरी करायची. अशा पद्धतीचं हे चोरी करण्याचं, मी तर म्हणतो ही चोरी नाहीच आहे, चोरी छोट्या गोष्टीला म्हणतात. आजकाल तर डाके घालणंच चालू आहे सरकारच्या तिजोरीवरती. आणि हे डाकू जे सगळे विधिमंडळामध्ये जमा झालेले आहेत, सगळेच नाही, काही अपवाद आहेत मी जसं आता आपल्याला म्हणालो, पण जास्तीत जास्त हे जे डाकू विधिमंडळामध्ये संसदेमध्ये जमा झालेले आहेत, आणि हे 10% आणि 8% तर आमदाराच्या लेवलला झालं. तुम्ही जर पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतच्या लेवलला गेलात तर हे काम मिळवण्यासाठी देण्याच्या टक्केवारीचं प्रमाण 20% जातं. तुम्ही जितकं खालच्या लेवलला येताल तितकी ही टक्केवारी वाढत जाते, जितक्या वरच्या लेवलला जाताल तितकी ही टक्केवारी कमी होत जाते. अशी दुर्दैवानी परिस्थिती सध्या राज्यामध्ये आहे. त्याच्यामुळे जर कामच घ्यायला एवढे टक्के वाटावे लागत असतील तर त्याचा दर्जा त्या कामाचा काय होणार आहे याची कल्पनाच आपण न केलेली बरी. पण हे सगळं कशामुळे चाललं आहे, राजकारणी काय एवढे पैसे घेतात, तर निवडणुकीत होणारा वाढता खर्च हे याच्या मागचं मुख्य कारण आहे. आणि हा खर्च कशामुळे होतो निवडणुकीमध्ये? कार्यकर्ते सांभाळणे, ढाब्यावरचे कुपन देणे, रोजानं माणसं प्रचाराला लावणे, एवढ्या मोठ्या गाड्यांवरती प्रचारासाठी खर्च होणे, आणि विशेष म्हणजे मतदाराला मतदानासाठी पैसे देणे. इतकी वाईट परिस्थिती मतदानाची, तर चांगल्या चांगल्या घरचे लोक पैसे घेतल्याशिवाय मतदान करत नाही. आणि निवडणुकीतला अतिशय कटू आहे, पण हे मी सत्य बोलतोय बरं का तुम्हाला. काही भागामध्ये तर अशी परिस्थिती की जर पैसे जर नाही पोहोचले ना तर आपण ऐकतो बघा, 3, 3:30, 4 वाजेपर्यंत कुणी घराच्या बाहेरच पडलं नाही, कुणी मतदानालाच निघालं नाही. का नाही निघालं? तर आमच्यापर्यंत व्यवस्था चाली नाही, यंत्रणा चाली नाही. व्यवस्था आणि यंत्रणा म्हणजे पैसे, हे आपण लक्षात ठेवा. त्याच्यामुळे जर एका एका मतदानाला 1000, 1500 आणि 2000 रुपये जर द्यावे लागत असतील, तो राजकारणी एवढे सगळे पैसे आणेल कुठून, याचा सुद्धा विचार कुठंतरी आपण सगळ्यांनी केला पाहिजे असं मला वाटतं. आणि मग या दुष्टचक्रामध्ये जे आपण अडकलो आहे की मतदानासाठी, निवडणुकांच्या खर्चासाठी म्हणून पैसे गोळा करायचे, त्याच्यासाठी या सगळ्या गोष्टी करायच्या, आणि शेवटी काय होतं तर त्या गुत्तेदारावरती येऊन शेकतं, कामाचा दर्जा राहत नाही. ही सुद्धा वस्तुस्थिती कुठंतरी आपण मान्य केली पाहिजे. त्याच्यामुळे ही जर व्यवस्था सुधारायची असेल तर सगळ्यांनीच ही व्यवस्था एकत्रितपणे सुधारण्याची गरज आहे असं मला वाटतं. आणि याच्यामध्ये विशेष हे आहे की काम देताना जे पैसे घेतले चाललेले आहेत ना, त्याच्यामुळे काम काढण्याचे प्रचंड प्रमाण वाढलेलं आहे. आपल्याकडे पैसे आहेत नाहीत, आपली ऐपत आहे नाही, हे बघण्याची कुणाची तयारी नाही आहे. आपल्याकडे पैसे असतील किंवा नसतील, ऐपत असेल किंवा नसेल, काम काढायचं, त्या गुत्तेदाराकडनं पैसे घ्यायचे, त्याला काम देऊन टाकायचं आणि बघ रे बाबा तूच तू म्हणायचं पुढचं. ही पद्धत आता सुरू झालेली आहे. त्याच्यामुळे आता दुर्दैवाने असं झालेलं आहे की महाराष्ट्र राज्याच्या ह्याच्यामध्ये 90,000 कोटी रुपयाची देयकं ही बाकी आहेत गुत्तेदारांची महाराष्ट्र सरकारकडे. 90,000 कोटी म्हणजे काही लहान रक्कम नाही.
त्याच्यामुळे हे आर्थिक समतोल पूर्णपणे बिघडून गेलेला आहे. नेते सांभाळणे, कार्यकर्ते सांभाळणे, राजकारण सांभाळणे याचे हे सगळे साईड इफेक्ट आहेत. मग हे सांभाळायचे असतील तर हे पैशाच्या जोरावरच सांभाळावे लागतील. अशा पद्धतीची मानसिकता साधारणतः सगळीकडे आता होत चाललेली आहे आणि त्यामुळं हा सगळा प्रकार हा आपल्यासमोर आलेला आहे. आणि खरोखर सांगतो, अतिशय दर्जेदार राजकारण 1995च्या आधी महाराष्ट्रामध्ये होतं. 1995ला साली जे युती सरकार ह्या राज्यामध्ये आलं, त्यानंतर जे राजकारण बिघडलं, जी पद्धती बिघडली, ती कायमचीच बिघडली. ती नंतर कधीही सुधारली नाही, ती आजतागायत सुधारली गेलेली नाही. 95 ते आपण आज 2025मध्ये उभे आहोत, म्हणजे साधारणतः 30 वर्ष झालं हा महाराष्ट्र फक्त आणि फक्त बिघडतच चाललेला आहे. त्यामुळेच म्हणतात की म्हातारी मरण्याचं दुःख नाही, काळ सुखावतो. तुम्ही सुरुवातीलाच बिघडायला नाही पाहिजे होतं. 95 साली जे युती सरकारने ह्या महाराष्ट्राला नासवलं, जे बिघडवलं, त्याच्यानंतर हा बिघडतच गेला, तो सुधारलाच नाही. आणि आज आपण या टप्प्यावरती महाराष्ट्रामध्ये येऊन उभे आहोत. त्यामुळे काम देतानाच आपली ऐपत आहे का नाही हे बघून काम देण्याची पद्धती विकसित झाली पाहिजे आणि याचा सगळ्यात जास्त विचार हा राजकारण्यांनी केला पाहिजे असं मला वाटतं. आणि लोक, जनता म्हणून मी तुम्हाला सांगतो, मेहरबानी करा, मतदानाला पैसे घेऊ नका. काय होतो तुम्हाला 1,500 आणि 2,000 रुपयाने? कशाला भिकारी व्हायचं तेवढ्यासाठी मला सांगा तुम्ही. कोण आहेत हे तीन पाट राजकारणी जे आपल्याला पैसे देतील आणि आपलं त्याच्यात भागेल? स्वाभिमानाने आयुष्य जगावं. कुणी द्यायला आलं तरी नको रे बाबा म्हणावं, काम चांगलं कर म्हणावं. आपला तर्क काय की आमच्या मतदानावरती जर हे राजकारणी एवढे श्रीमंत होतात तर आम्ही पैसे का घेऊ नयेत? हे काय तर्क आहे का? म्हणजे कुत्रा मला चावला म्हणून मी कुत्र्याला काय चावू नये, हे काय लॉजिक असू शकतं का? तो कुत्रा आहे, तुम्ही माणसं आहात. म्हणजे सांगण्याचा उद्देश एक उदाहरण म्हणून मी आपल्याला देतो आहे. कुणी द्यायला आलं तरी का घ्यावं आपण? घेऊ नये. ते काय आपले पैसे थोडीच आहेत. आणि तो तुम्हाला जे देतोय तो नंतर तुमच्याकडनंच वसूल करतोय, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे कृपा करा, नगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषद, बाजार समिती, नगरपालिका, महानगरपालिका, आमदारकी, खासदारकी, कुठली निवडणूक असेल, कुणी आलं जरी पैसे द्यायला तर हात जोडा, त्याला नको म्हणून सांगा. आपल्याला एवढ्या पैशाने काही होत नाही, कधी संपून गेले ते कळत नाही, पण त्याची शिक्षा आपण कायमची भोगतो. 5 वर्ष तर भोगतोच भोगतो, त्याच्या पुढंसुद्धा आपण त्याची शिक्षा कायमची भोगत राहतो. कारण आपल्या या नादामध्ये व्यवस्था बिघडून गेलेली असते आणि एकदा बिघडून गेलेली व्यवस्था परत कधीच सुधारत नसते, हे तुम्ही कृपा करून लक्षात ठेवा. त्याच्यामुळे निवडणुकीवरचा खर्च कमी होणं हे खूप गरजेचं आहे. ज्या दिवशी निवडणुकीवरचा उमेदवारांचा खर्च कमी होईल त्या दिवशी ह्या सगळ्या प्रकारच्या भ्रष्टाचाराला किंवा या सगळ्या पद्धतीच्या कार्यपद्धतीला आळा बसेल आणि तिथून हे कमी व्हायला सुरू होईल. या सगळ्या प्रकरणाचं मूळ आहे निवडणुकीवरचा वाढता खर्च आणि तो कमी करणं हे फक्त आणि फक्त लोकांच्या हातामध्ये आहे आणि ती जबाबदारी लोकांनी कृपा करून निवडणुकांच्यामध्ये उचलावी. आता जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या, नगरपालिकेच्या, महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत. बघा, तुम्हाला जर जमलं तर मेहरबानी करा, कृपा करा, भिकारी होण्यापेक्षा दाते व्हा, मागते होण्यापेक्षा देते व्हा. द्या, मागू नका, घेऊ नका.
द्या, दाते व्हा. मतदान आहे, त्याला दान करा. आणि दान कुणाला करतात? जो आपल्याला मागायला येतो, ज्यांना आपल्यापुढे पदर पसरलेला असतो, हात पसरलेला असतो, त्याला दान द्यायचं असतं. आणि दानाची किंमत परत मागायची नसते. तुम्ही कुठल्याही देवाला जाता, दान करता, तर परत काय मागता का त्याचे म्हणजे 10 रुपये टाकून त्याच्याकडनं 20 रुपये त्याच्या त्याच दानपेटीतनं तुम्ही काढता का? काढत नाही. तसं देऊन टाका. त्यांच्याकडनं चांगल्या कामाची अपेक्षा करा. नाही काम चांगलं केलं त्याच्या घरापुढं जाऊन आंदोलन करा, त्याला जोड्याने मारा. काम नाही केलं नीट तर तो तुमचा अधिकार आहे. परंतु पैसे मतदानासाठी घेऊ नका. हे सगळे निवडणुकीमध्ये वाढणाऱ्या खर्चाच्या, वाढत्या खर्चाचे साईड इफेक्ट्स आहेत. आणि तुम्हाला परत सांगतो, आज हर्षल पाटील दुसऱ्याच्या घरी झाला आहे म्हणून तुम्हाला गोड वाटत असेल तर लक्षात ठेवा, लागलेली आग आपल्या घरापर्यंत यायला वेळ लागत नाही. त्याच्यामुळे दुसरा हर्षल पाटील तुमच्या घरात तयार होणे असं तुम्हाला वाटत असेल तर निवडणुकीमध्ये मतदानासाठी कृपया पैसे घेणं बंद करा. ढाब्यावरती कुपन मागणं बंद करा. काही आवश्यकता नाही या गोष्टीची. आपण रोज आपल्या घरी खातो, निवडणुकीत 15 दिवस आपल्या घरचं खाल्लं तर आपलं काय बिघडतं? एवढी तरी औदार्य तुम्ही तुमच्या मनामध्ये ठेवा. आणि ह्या व्यवस्थेमध्ये काय झालं आहे की व्यापाऱ्यांनी राजकारण्याला पटवलं. जसं मी आपल्याला म्हणालो, राजकारणींनी व्यापारी विचार केला की टक्केवारी आपल्याला पाहिजे आणि त्याचं हे सगळे परिणाम आपण भोगतोय. आणि आपण तर या देशामध्ये एका व्यापाऱ्यालाच राजकारणी केलं आहे. हा देशच एका व्यापाऱ्याच्या आपण ताब्यात दिला आहे. आता आपलं भविष्य काय असू शकतं याचा विचार आपण स्वतःच केलेला बरा. आणि म्हणून ह्या सगळ्या दुष्टचक्रातनं जर आपल्याला बाहेर पडायचं असेल, असे हर्षद पाटीलसारखे घटना आपल्या देशामध्ये पुढं घडू नये, आपल्याला समाजामध्ये घडू नये असं जर आपल्याला वाटत असेल तर कृपया उमेदवारांचा निवडणुकीवरचा खर्च कमी करा. आणि तो खर्च कमी करणं हे सर्वस्वी तुमच्या आणि माझ्याच हातामध्ये आहे. मी तर काही घेत नाही, मी तर काही करत नाही. जे कोणी तुमच्यापैकी घेत असतील, करत असतील, त्यांनी कृपा करा आणि हे सगळा विषय इथेच थांबवा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद.